आणि त्यानंतर मॅट नंबर.
चालू कुस्तीनंतर ऋतुराज ढेरे सोलापूर रेड कास्टम विरुद्ध राज दयाळकर ठाणे
BRONZE मेडल साठी मी विनंती करतो अजित दाते, नरसिंह व्यंकटराव पाटील, कोल्हापूर शहर, BRONZE मेडल. आपण पुढे यायचे.
ब्ल्यू कास्टम. एकसष्ट किलो फायनल.
नाही ना हो, तुम्ही सांगितलं होतं.
अभिषेक लिमन पुणे जिल्हा रेड कास्टम विरुद्ध मनोहर मुंडे बीड ब्ल्यू कास्टम. आपण तयारी लागायचा आहे.
चेंज झालं का त्यांना डोक्याला त्रास होतो, बदलायला लागतात लगेच.
BRONZE मेडल विशाल राजाराम सुरवसे, सोलापूर जिल्हा, निलेशजी कानडे.
पंच.
Rohit Raghunath Patil
हो
silver medal.
Coach
Rohit Raghunath Patil silver medal. चला पहिलवान चला. काका सचिन वरपे दोन मिनिटं एकूण जा इकडे. विक्रम ये ना, गोल्ड मेडल देऊन जा एवढं.
कोणा कोण घेतली नाही चावी? हा तुझ्याकडे होई एक होती असं, एक तुझ्याकडे होती ती चावी तू तुला दिली होती का आधीच कोण घेतली?
आणि सत्तावन्न किलो वजन गटातील गोल्ड मेडल विजेता आहे शुभम हरी आचपळे, नाशिक.
आधी कोण घेतली ना?
विक्रम भालेराव, सचिन शेठ वरपे, ग्रामपंचायत सदस्य कमलेश भाऊ वरपे.
सौरव अभिनंदन. जेवणार आहे, जेवणार आहे. आहे नाही, कुस्ती चालू आहे ना पण.
BRONZE पदकाची कुस्ती संपली.
पहिलवान या पुढं.
हॅलो, ते जेवण काढून ठेवता का?
त्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टम धारण केलेला राज दयाळकर ठाणे विजयी,
चपात्या चपात्या रोट्या काढून ठेवा. ऐका, बारा वाजेपर्यंत आहे ना?
सॉरी शुभम चौगुले कोल्हापूर विजयी.
मला परत फोन करा. कुस्ती चालू आहे, मी शूटिंग काढतोय.
चला ऋतुराज डेरे राजदयाळकर.
अनिल, अनिल, मला फोन कोणाचा आला होता? कोणा? एक मिनिट थांबतो काय तरी. मला फोन आला रे कोणाच तरी माझ्या घरच्याच्या.
जाय, काय प्रॉब्लेम जाय, काय विषय नाही, मी आहे ना.
चालू कुस्तीनंतर रितेश भोसले रेड, श्रीधर गोडसे ब्ल्यू पहिल्यांदा तयार राहायचे.
पासष्ट किलो मेडलच्या कुस्त्या ऐका. BRONZE medal Manish Bangar Mumbai शहर रेड कास्टम विरुद्ध पवन डोनार नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टम. दुसरा BRONZE Swaroop Jadhav Kolhapur red costume विरुद्ध राहुल पद्मोर धुळे ब्ल्यू कास्टम. पासष्ट kilo final Karan Desai Kolhapur red costume विरुद्ध तनिष्क कदम पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टम. तयार राहायचं आहे.
संकेत बलगडे मोहन पाटील यांच्याकडे संपर्क साधावा.
श्रीकांत कामन्ना पटण कोडेलीकर.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला राज दयाळकर ठाणे BRONZE पदकाचा मानकरी ठरला. चला फायनल एकसष्ट किलो फायनल आत या. अभिषेक लिमन रेड कास्टूम विरुद्ध मनोहर मुंडे बीड ब्ल्यू कास्टूम अशी कुस्ती लागते आहे. चला सुरू. एकसष्ट किलो फायनल नंतर पासष्ट किलो मेडलच्या कुस्त्या. मनीष बनगर मुंबई शहर रेड कास्टूम विरुद्ध पवन डोणार नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम. दुसरं ब्रांच स्वरूप जाधव कोल्हापूर रेड कास्टूम विरुद्ध राहुल पद्मर धुळे ब्ल्यू कास्टूम आपण तयार राहायचा. त्यानंतर Karan Singh final Karan Singh Desai Kolhapur red costume विरुद्ध तनिष्क कदम पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
पुणे जिल्हा, पुणे शहर. लय वेळ झाला हो.
तुषार तुकाराम पाटील, तुकाराम मिठारी.
नितीन शेठ भालेराव, नितीन शेठ भालेराव कुठं असतील त्यांनी स्टेजवर यायचे.
यादव सर मॅट नंबर दोन वर आहे.
श्रीपाद मोहन ढेकळे, सोलापूर जिल्हा, तृतीय क्रमांक, स्टेजवर यायचे. शुभम बाळू निमगिरे, तृतीय क्रमांक, स्टेजवर यायचे. प्रथमेश अरविंद अवताडे, द्वितीय क्रमांक, स्टेजवर यायचे. सौरभ दीपक जाधव, प्रथम क्रमांक, स्टेजवर यायचे.
पंचमंडळी जी मंडळी या ठिकाणी मोकळी आहेत ना, त्यांनी स्वामीरत्न हॉटेलला जेवणासाठी आता गेलं तरी चालेल, कारण हॉटेल बंद आलेले आहेत. स्वामीरत्न नारंगाव बाजून जायचं, ह्या रस्त्याने गेलं मेन रोडला लागल्यानंतर पुढं बायपासला तिथंच हॉटेल लगेच. हा शुभम बाळू निमगिरे सत्त्याण्णव किलो वजन गट आणि श्रीपद मोहन ढेकळे सत्त्याण्णव किलो वजन गट.
आणि संपलेल्या
हा
संपलेला एकसष्ट किलो फायनल झाली.
तिरंगा उद्योग समूहाचे सर्व सर्व पांडा
त्या फायनल मध्ये ब्ल्यू कास्टूम धारण
संपलेल्या कुस्तीमध्ये दुसऱ्या
पांडाशेठ आपण यांना सन्मानित
केलेला
क्रमांकासाठी
करायचे.
मनोहर मुंडे बीड हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला.
निमगिरे निमगिरे पैलवान मोबाईल द्या पांडाशेठ.
यशराज बिकुले का? यशराज बिकुले,
दीदी फोटो काढ.
हा रेड कास्टूम धारण केलेला अभिषेक लिमान हा
यशराज बिकुले यांचा तृतीय क्रमांक.
प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला, तर मनोहर मुंडे
पहिल्यांदा अभिनंदन.
रवी.
बीड हा.